हा व्हिडिओ मंगळवारचा संध्याकाळचा तुम्हाला बघायला मिळत आहे. आज 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ येणार आहे. हे संध्याकाळचं टायमिंग आहे. ही जी झाडं आहे ती आतमध्ये असल्यामुळे त्या झाडांना पावसाचे पाणी लागत नाही, त्यामुळे त्या झाडांना संध्याकाळी पाणी दिले. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते असे घरी असले की हरभरे भाजून खातात. हरभरे भाजायचे आणि मिठाचं पाणी करून त्याच्यावरती टाकायचे, खूप छान लागतात. दुपारचे जेवण केलेले भांडे पण माझे आज तसेच होते. संध्याकाळी चहाचे आणि दुपारचे भांडे ते मी घासून घेतले. नमस्कार सर्व ताईंना, स्वागत आहे सर्व यूट्यूब फॅमिलीचे माझ्या आणखी एका नवीन आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये वरून पाऊस चालू असताना काहीतरी असे गरम खाऊ वाटते. मी बनवत आहे वडापाव. त्यात टाकणार आहे एक चिमूटभर सोडा, मीठ, हातावर चोळून घेतलेला ओवा, थोडं थोडं पाणी टाकून मी असं पीठ पातळ करून घेतलेलं आहे. एकदम नाही पाणी टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ सगळं पातळ करून घेतलेलं आहे. पीठ आपलं तयार आहे. झाकण ठेवून अर्धा तास असेच ठेवून देणार आहे. तोपर्यंत बटाटा उकळायला टाकते. बटाट्याच्या भाजीसाठी मी घेतलेला आहे आलं, लसूण, हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता बनवणार आहे बटाट्याची भाजी. बटाटा उकळून बटाट्यावरची साल काढून घेतली. त्यानंतर मॅशरने बटाटा आपला चांगला मॅश करून घेते. आपल्याला जसा हवा तसा आपण करू शकतो. मी थोडासा जाडच ठेवलेला आहे. भाजी बनवून घेते. कढईमध्ये तेल चांगले तापू दिले. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली परतून घेतली. मोहरी जर कच्ची राहिली तर वडा खाताना दाताखाली आल्यानंतर ती कडू लागते. जे मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं होतं ते पण मी त्या तेलामध्ये टाकले. 5 मिनटं परतून घेतले. मी गॅस बंद करून परतले.
गॅस कमी करून परतायचा किंवा गॅस बंद करायचा, त्यामुळे आपले वाटण जळत नाही. त्यातच मी मीठ आणि हळद पण टाकली. मीठ आणि हळद पूर्ण मसाल्याला लागते. वरून बारीक करून घेतलेला बटाटा टाकला. बटाट्यावरती खलबत्त्यामध्ये धने कुटून घेतलेले ते पण मी त्यातच टाकले. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली व बटाट्याची भाजी आपली चांगली 5 मिनटं परतली. मी गॅस बंद केला. भाजी झालेली आहे. गार करून घेते. लिंबूचा रस टाकते. एका लिंबाचा रस घेतलेला आहे मी. याच भांड्यामध्ये हिरवी चटणी करून घेणार आहे. हिरव्या चटणीसाठी घेतलेले आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. हिरव्या चटणीसाठी घेतलेला हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, लसूण. लाल चटणी बनवण्यासाठी मी सालासकट लसूण तेलामध्ये चांगला तळून घेतला. मोतीचूरच्या लाडूसाठी आपण जशी बुंदी बनवतो तशीच बुंदी मी बेसनाची बनवून घेतली. लाल मिरची पावडर, तळून घेतलेला लसूण आणि आपण जे छोटे छोटे गोळे तळून घेतलेले होते बेसनाचे ते सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेतले. हिरवी चटणी, लाल चटणी आपल्या दोन्ही चटण्या तयार होत्या. त्यानंतर लगेचच मी वडे बनवायला घेतले. जसे आपल्याला हवे तसे आपण वडे बनवू शकतो. मी मीडियम साईजचे वडे बनवले. पहिले सगळे असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवले. तळताना त्याला चपटा आकार दिला. कढईमध्ये तेल चांगले तापलेले होते. जे बॅटर बनवून ठेवलेले होते त्या बॅटरमध्ये बुडवून मी हळूच कढईमध्ये तेलात टाकले. वडा तेलामध्ये सोडत असताना वड्यावरती जे बेसन आलेलं होतं ते अंगठ्याने मी बाजूला केलं. असे मी सगळे वडे तळून घेतले. जेवढे मला हवे होते तेवढे वडे तळले. लाल चटणी, हिरवी चटणी, तळलेल्या मिरच्या याच्यासोबत गरम गरम वडे खायला पण घेतले. पावमधून कट करून घेतला. त्यामध्ये हिरवी चटणी, लाल चटणी, तळून घेतलेला गरम गरम वडा टाकला. खायला पण घेतला.
या तुम्ही पण वडापाव खायला.
हो, तिकडे चाललो, तिकडंच जाणार आहे मॅडम.
सर्व भांडे लगेच मी घासून घेतली. किचन पूर्ण स्वच्छ करून ठेवला. तो पसारा जर तसाच ठेवला आपण तर तो पसारा बघून संध्याकाळी पण खूप चिडचिड होते. सकाळपासून तर दुपारपर्यंत माझे किचनमधलेच काम चालते. सकाळी उठल्यावर देवपूजा, त्याच्यानंतर धुणं, भांडी, झाडून पुसून स्वयंपाक, हे तर सगळ्याच ताईंचे कामं आहेत. किचनमधले सगळे काम आवरून झाल्यानंतर मी आलेली होती बेडरूममध्ये. कॅम्प्युटरच्या टेबलवरती बरीच धूळ साचलेली होती, ती पण मला आज पुसून घ्यायची होती. आणि माझ्या मशीनवरती पण धूळ होती, मशीन पण पुसायची होती. ब्लाऊज असतात ते स्टोन तुटून तुटून सगळे मशीनमध्ये अडकतात इथं. साड्या तुम्हाला दाखवलेले आहे. साडीतला कापड पण काढायला लागेल फॉल आणायसाठी, तो पण काढून घेते. मी असं थोडासा कात्रीने कापते आणि असा ओढून घेते, एकसारखा पदर होतो. कोस जर असला तर तो पण निघून जातो. फक्त नेसायच्या पदरालाच असं करते. संध्याकाळची दिवाबत्ती केल्यानंतर लगेचच मी देवाचे ड्रावर आवरायला घेतले. परवा आणलेले अगरबत्ती, वाता हे सर्व काही मला भरायचे होते, ते तसेच पडून होते. आणि तुम्हाला पण दाखवायचे होते की देवघराच्या ड्रॉवरमध्ये मी माझे देवाचे सामान कशा पद्धतीने ठेवते ते. बाळकृष्णाचे सर्व कपडे मी एका बॉक्समध्ये साईडला ठेवते. हा अष्टगंध, हा कापूर एकदाच आणून ठेवते. यामध्ये फुलवाता भरल्या देवाला रोज लावण्यासाठी.
ही सगळी देवाची भांडी रोज लागतात. समय केव्हा तरी लागते, जर काही असलं कार्यक्रम देवाचा तरच लावते किंवा काही पूजा वगैरे मांडली तरच. यात ही सगळी देवाची कापडं भरून ठेवलेली आहे. बाळकृष्णाचे कपडे आहे यात. आणि ही देवीचे दोन मुखवटे आहेत माझ्याकडं, दोनच आहेत. हे मी कळसाला लावते. इथं भस्म आहे. असं हे सर्व देवाचं सामान मी ड्रावरमध्ये ठेवत असते. जे काही एक्स्ट्राचं सामान असेल ते वरच्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला आहे मी. टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजले ते. 10:30 वाजलेले आहे रात्रीचे. सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत असा होता माझा पूर्ण दिवस. आजचा ब्लॉग इथंच संपवते. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.